आणि चेतन ड्रायव्हिंग सीट वरती आहेत आणि त्यांना काहीच करायचं नाहीये. त्यांना
मी हात असे असे करून बसणार आहे.
ही गाडी दोन गाड्यांच्या मध्ये व्यवस्थित पार्क करतीये, हो ना?
हो, दोन्ही पुढे आहे.
दोन्ही साईडला गाड्या आहेत ना, मागेही आहे पुढेही आहे.
हो.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही बाहेर आलेलो आहोत, तुम्हाला दिसतच असेल. आणि आजचा video कशा बाबतीत आहे हे सुद्धा तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असणार आहे. तर एक वर्षापूर्वी बरोबर, हो ना चेतन, एक वर्ष,
हो, एक वर्षापूर्वी, 2-3 दिवस राहिले एक वर्ष होण्यासाठी, पण ऑलमोस्ट एक वर्षापूर्वी.
हां, तर एक वर्षापूर्वी आम्ही टेस्ला घेतली होती. तर इथे आपली रेड टेस्ला तुम्हाला दिसतेच आहे व्हिडिओमध्ये. तर बरोबर एक वर्ष झालं टेस्ला घेऊन. आणि ज्यावेळेस टेस्ला घेतली त्याच वेळेस खूप जणांनी कमेंट केल्या होत्या की टेस्लाबद्दल एक डिटेलमध्ये video बनव. पण काही ना काही गोष्टी होत गेल्या आणि मला असं वाटलं की आम्ही जोपर्यंत फुल्ली टेस्ला कशी आहे त्याचा एक्सपिरियन्स घेत नाही तोपर्यंत तुमच्याबरोबर ती माहिती शेअर करायला आम्ही रेडी नाही आहे असं मला वाटत होतं.
बरोबर.
आणि आता एक वर्ष झालंय आम्ही टेस्ला घेऊन. Tesla is fully electric car, ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी परत एकदा सांगते. तर आम्ही दोघं सुद्धा अक्षरशः टेस्लाच्या प्रेमात आहोत, हो ना चेतन?
हो, भरपूर.
आम्हाला टेस्ला खूप जास्त आवडलेली आहे आणि म्हणलं एक वर्ष झालंय तर आमचे जे काही एक्सपिरियन्सेस आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करावे. आणि त्याचबरोबर आता इलेक्ट्रिक कार म्हणलं की खूप जास्त वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला येतात. त्यापैकी एक म्हणजे टेस्लाची जी एकदम पॉप्युलर अशी जी टेक्नॉलॉजी आहे ती म्हणजे FSD, which is
Full self driving capability.
हा. तर तुम्हाला गाडीमध्ये बसलं तर काहीच करावं लागत नाही, गाडी आपल्याला point A to point B नेऊन सोडते.
Yes.
तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. सो आज तुम्ही बघणार आहात की आमची गाडी ऑटोमॅटिक कशी चालते. आम्हाला बिलकुल ड्राईव्ह करायला लागत नाही किंवा ॲब्सोल्युटली काहीच करावं लागत नाही. जस्ट तुम्हाला गाडीमध्ये बसायचंय आणि
डेस्टिनेशन टाकायचंय आणि हाताची घडी घालून बसायचंय. डन.
एक्झॅक्टली लाईक असं, आणि तुम्हाला गाडी तिथेपर्यंत नेऊन पोचवेल. तर ते सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करूच, पण त्याआधी थोड्याशा काही टेस्लाच्या ज्या इम्पॉर्टंट थिंग्स आहेत त्या चेतन तुमच्याबरोबर शेअर करतील. जसं की
तर एक वर्षापूर्वी जी आपण गाडी घेतलेली आहे ती टेस्ला मॉडेल वाय आहे आणि रेड कलरची आहे, ते तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि अजून एक फीचर म्हणजे आम्ही 7 सीटर घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये 5 सीटर पण येते, आम्ही 7 सीटर घेतलेली आहे. आणि टेक्नॉलॉजी बाबतीत म्हणजे ह्याच्यामध्ये मल्टिपल आहेत, म्हणजे पॉवर आहे आणि लॉंग रेंज आहे. तर आपण लॉंग रेंज घेतलेली आहे, म्हणजे ज्याची की बॅटरीची रेंज खूप जास्त आहे. आणि आम्ही मोस्टली ही घरीच चार्ज करतो. सो आम्ही टेस्ला वॉल चार्जर लावलेला आहे. रात्री आम्ही गाडी लावून ठेवली चार्जिंगला की सकाळी फुल चार्ज असते. सो आम्हाला म्हणजे जेव्हा पण आम्ही गाडीमध्ये बसतो तेव्हा आमची बॅटरी फुलच असते.
आमची नसते, टेस्लाची बॅटरी फुल असते.
<laughs> आमची, ओके, टेस्लाची बॅटरी फुल असते.
Same.
आणि वन मोर थिंग की आमच्याकडे घरामध्ये सोलार पॅनल्स आहेत घरावरती.
Yes,
so घरामध्ये जी पण आम्ही इलेक्ट्रिसिटी यूज करतो ती पूर्णतः सोलार एनर्जी आहे, which is one of the thing की आम्हाला इलेक्ट्रिक व्हेकलच घ्यायची होती एक वर्षापूर्वी, जेव्हा आम्ही मार्केटमध्ये कार्स बघत होतो त्यावेळेस.
correct.
आणि खूप प्राऊड फील होतं की जेव्हा तुम्ही सोलार एनर्जी तयार होते, घरावरती पॅनल्स आहेत आणि त्याच एनर्जीनी तुम्ही कार चार्ज करताय आणि कार ड्राईव्ह करताय.
Yes,
सो ऑब्व्हियसली आमच्याकडे दोन व्हेकल आहेत, तर एक आहे इलेक्ट्रिक, एक आहे नॉन इलेक्ट्रिक. पण तरी सुद्धा पुढे कधी फ्युचरमध्ये आम्हाला दुसरं अजून गाडी घ्यायची झाली तर आम्ही परत एकदा I think इलेक्ट्रिकच व्हेकल घेऊ, कारण की एक वर्षाचा आमचा तसा अनुभव आहे त्यामुळं.
इलेक्ट्रिकच ऑप्ट करूया. येस. हा, आणि अजून एक गोष्ट म्हणजे की जी ही फुल सेल्फ ड्रायव्हिंग म्हणजे FSD जे फीचर आहे ते आम्ही एक महिन्यासाठी ट्राय करतोय. तुम्हाला जर हे म्हणजे परमनंटली घ्यायचं असेल तर $8,000 देऊन तुम्ही हे लाईफ टाईमसाठी घेऊ शकता किंवा ह्याला मंथली पण तुम्ही $99 देऊन तुम्ही हे घेऊ शकता फीचर. तर आम्ही सध्या एक महिन्यासाठी घेतलेलं आहे ट्राय करण्यासाठी. बघू, आवडलं तर कंटिन्यू करू, नाही तर मग म्हणजे तुम्ही ऑप्ट आउट पण करू शकता त्याच्यामधून.
आणि एखादा महिना तुम्हाला हवा असेल जेव्हा तुम्ही लॉंग ड्राईव्हला जाणार आहे किंवा तेव्हा तुम्हाला गरज असणार आहे, तर अशा वेळेस तुम्ही घेऊ शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला नको आहे त्यावेळेस तुम्ही नाही म्हणजे कॅन्सल पण करू शकता.
येस, तुम्ही कॅन्सल करू शकता. येस,
So that is the best part. आणि टेस्लामध्ये कसं आहे की जे सगळे नवीन नवीन अपडेट्स येत राहतात, so it just like your mobile phone.
mobile Phone.
ज्यांना तेवढी माहिती नाही आहे त्यांच्यासाठी स्पेशली मी सांगते की जस्ट अपडेट येत राहतात, नवीन नवीन गोष्टी ते अपडेट करत राहतात.
दरवर्षी जेव्हा सर्व्हिस अपडेट येतात तसं सेम गाडीला पण सर्व्हिस अपडेट येतात. नवीन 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 ॲप्स ॲड होत राहतात, जसे की ॲपल म्युझिक आहे, पॉडकास्ट आहे, स्पॉटीफाय आहे, तसे नवीन नवीन ॲप्स ते ॲड करत राहतात. सो प्रत्येक वेळी जेव्हा अपडेट येतो तेव्हा काहीतरी नवीन दिसतंच आम्हाला.
तर चला आता ही थोडीफार माहिती सांगण्याचा आम्ही दोघांनी प्रयत्न केलेला आहे. आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ते म्हणजे फुल्ली सेल्फ ड्राईव्ह कसं आहे ते. तर आता आपण जाऊया अशा ठिकाणी जिथे थोडासा गर्दीचा एरिया असेल आणि तुम्हाला सगळे सिनारिओ बघता येतील. म्हणजे जर का लोक मध्ये चालत असतील तर गाडी कशी रिॲक्ट होते, कार्स असतील समोर तर गाडी कशी रिॲक्ट होते, साईडला पार्क केलेल्या गाड्या म्हणा किंवा ट्रॅफिक जाम, या सगळ्या गोष्टी.
येस,
सो अशा एखाद्या एरियामध्ये आपण जाऊया आणि तिथे FSD start करूया आणि सगळ्यांबरोबर शेअर करूया की टेस्ला कार स्वतःची स्वतः कशी चालते ते.
चालेल. येस,
तर मग निघायचं, चला.
हा चला. येस,
तर आता आम्ही आलेलो आहोत एका फेमस एरियाच्या इथे, म्हणजे सॅन डिएगो सिटीमध्ये सगळ्यात फेमस एरिया लाहोया शोर्स आणि लाहोया कोफ. तर त्या एरियामध्ये आलो आहोत कारण की सुट्टीच्या दिवशी इथे खूप गर्दी असते, खूप कार्स असतात, ट्रॅफिक असते. तर म्हणलं की आपल्याला टेस्लाचं FSD जर ट्राय करायचं असेल तर this is the best area, one of the best area I can say that. तर म्हणून मग मी आता मागे बसतीये so that I can show you. मागे बसून कॅमेरा अँगल बरोबर असेल आणि समोर व्यवस्थित मला सगळं तुम्हाला दाखवता येईल. आणि चेतन ड्रायव्हिंग सीटवरती आहेत आणि त्यांना काहीच करायचं नाहीये त्यांना.
मी हात असे असे करून बसणार आहे.
येस, तर त्यांना काहीच करायचं नाहीये, पण मी बरोबर तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवेन वगैरे.
Take me to La Jolla Cove. मागून खूप गाड्या येत आहेत ना, म्हणून ते थांबलेलं. अजून एक गाडी येते, मग परत थांबलं आता.
हा, मर्जिंग होतीये ना इथे भरपूर साऱ्या गाड्यांची.
मर्जिंग.
कसलं भारी वाटतं यार, जबरदस्त. Technology is like next level.
In 500 feet, keep right to take Coast Boulevard.
आणि माझे हात इथे आहेत, जर तुम्हाला दिसत दिसतंय ना?
दिसत फक्त स्टेअरिंग व्हील दिसतंय ना एवढं.
हो.
हो.
आणि इथे सगळं दिसतंय, म्हणजे बाजूला किती गाड्या आहेत, पार्किंगला किती गाड्या आहेत,
आणि स्पीड लिमिट वगैरे सगळं ते रेकग्नाइज करतंय आणि त्याच्यानंतर तसंच गाडी चालवते.
सगळं रिकग्नाइज.
समोरच्या गाडीने ब्रेक म्हणजे ब्रेक लाईट्स लागले की लगेच रेकग्नाइज होत आहेत ब्रेक लाईट्स.
तसा चालवण्यासाठी हा टफ रोड आहे, म्हणजे भरपूर सारे छोटीशी नॅरो लेन आहे, भरपूर पेडेस्ट्रियन्स आहेत, भरपूर गाड्या आहेत, सगळे माणसं वगैरे पण डिटेक्ट करतात ते.
हो, जर का इथून कोणी पेडेस्ट्रियन वॉक करत असेल तर गाडी थांबेल का?
थांबणार, 100% थांबणार.
आणि समोरचा व्ह्यू बघा तुम्ही किती छान आहे. पूर्ण सॅन डिएगोचा फेमस असा हा कोस्टल एरिया आहे लाहोया कोव्ह. आणि तिथून आता आपण चाललोय, FSD use करतोय. स्पीड लिमिट आता किती झाली? 4-5 स्पीड लिमिट झाली आहे. स्पीड लिमिट इथे दिसते वरती तुम्हाला, म्हणजे इथे कोपऱ्यामध्ये वरती. आणि या साईडला ही गाडी थांबली आहे.
पार्किंगसाठी तर ते साईडला घेऊन चालले त्याच्यातून.
हा, आणि तुम्हाला वाटत असेल की हे निळं काय ब्लिंक होतं, तर हे जरी फुल सेल्फ ड्राईव्ह जरी असलं तरी सुद्धा तुम्हाला अटेंटिव्ह राहावं लागतं.
अटेंटिव्ह राहावं लागतं. कॅमेरा म्हणजे सगळं डिटेक्ट करतायत, म्हणजे छोट्यातल्या छोटी गोष्ट डिटेक्ट करता येते.
हो, कारण की ह्या बाजूला खूप जास्त गर्दी आहे ना, पार्क वगैरे आहे आणि तिकडे समुद्र किनारा वगैरे आहे, म्हणजे ओशन आणि असं आहे, तर त्यामुळे इथे खूप जास्त लोक चालत वगैरे असतात. बऱ्याचशा ट्रॅफिक नंतर आता आपण इथे थांबलो होतो, स्टॉप साईन होता आणि आता गाडी ऑटोमॅटिक टर्न होते जेव्हा केव्हा सेफ एन्व्हायरमेंट त्याला वाटतंय त्यावेळेस. या रस्त्यावरती खूपच ट्रॅफिक झाली त्यामुळं ना.
आणि संध्याकाळची वेळ आहे, सगळेजण बीचवर आणि कोवला आलेले आहेत. आज सुट्टीचा पण दिवस आहे, सो भरपूर गर्दी आहे. Take me to Westfield UTC.
तर आता इथे पुढे आहे स्टॉप साईन, तर गाडी स्टॉप साईनला ऑटोमॅटिक थांबते आणि चारी बाजूला बघते चौकात कुठली दुसरी गाडी नाहीये ना, आणि मग त्याच्यानंतर पुढे जाते.
In 500 feet, turn left onto Torrey Pine.
FSD जे आहे ना ते सुपरवाइज्ड FSD आहे, म्हणजे इथे ड्रायव्हिंग सीटवरती कोणीतरी पाहिजे आणि लक्ष पाहिजे.
मधून मधून स्टेअरिंग व्हीलवर हात पाहिजे तुमचा बेसिकली.
हा, तर अजूनही ग्रीन सिग्नल झाला नाहीये, आता ग्रीन सिग्नल झाला की गाडी निघेल.
तर म्हणजे मला अजून एक गोष्ट पॉइंट आउट करायची आहे की सगळे सिग्नल दिसत आहेत इथे आणि आता हा आपल्याला ग्रीन मिळाला.
बापरे, हे स्टेअरिंग असं हलतं ना एवढं असं, म्हणजे it's like magical.
Magical.
कसं वाटतं मग चेतन तुम्हाला?
खूप भारी वाटते, कारण तुम्ही असं बेसिकली रिलॅक्स करू शकता, राईट? जेव्हा एखाद्या वेळेस तुम्ही ट्रॅफिकमध्ये असाल वगैरे तर तुम्हाला कंटाळा येतो सारखा, म्हणजे एक्सलेट करा, ब्रेक दाबा.
हा,
तर ट्रॅफिकमध्ये तुम्हाला हे खूप म्हणजे इझी आहे, कारण मग सारखं तुम्हाला एक्सलेट करावं लागत नाही, ब्रेक दाबावं लागत नाही, तुम्ही फक्त असं बसू शकता निवांत आणि गाडी आपली आपली चालतीये. थोडस हो, लेन पण
आता तर लेन पण चेंज केली कारण की साईडला ब्लॅक कलरची कार आहे,
ती स्लो चालवत होती.
तर कारण की 44-45 ची स्पीड आहे ना, लेन पण चेंज कर, चेंज.
खूप भारी. परत लेन चेंज, कारण की पुढे जाऊन आपल्याला राईट टर्न मारायचा आहे, म्हणून ते ट्राय करते की इकडच्याच लेन मध्ये राहायचं, पण ती गाडी स्लो चालवत होती म्हणून त्या गाडीला ओव्हरटेक केलं.
हा, म्हणून त्याला ओव्हरटेक केलं. तर आता आपण ह्या एरियात येऊन पोहोचलो आहे, तर आपल्याला कुठेतरी पार्किंग करायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता या साईडला पूर्ण लोकांनी गाड्या लावल्या आहेत, तर तिथेच आपल्याला पॅरलल पार्किंग करायची आहे. तर त्यासाठी इथे दिसत असेल तुम्हाला पी म्हणजे पार्किंग लॉट अवेलेबल आहे. तर आता ह्या पार्किंग लॉटमध्ये तर आपल्याला नाही लावायचं आहे, आपल्याला लावायचं आहे दुसऱ्या पार्किंग लॉटमध्ये पुढे. तर तिथे जाऊन बघूया. आता इथे पार्किंग लॉट दिसतोय, हे बघा. तर आता चेतन सिलेक्ट करतील स्टार्ट, आणि आता गाडी ऑटोमॅटिक कार पार्क करेल. आणि लिटरली गाडी दोन गाड्यांच्या मध्ये व्यवस्थित पार्क करतीये, हो ना?
हो, दोन्ही पुढे आहे.
दोन्ही साईडला गाड्या आहेत ना, मागेही आहे पुढेही आहे.
हो,
परफेक्टली पार्क करत. आणि परत स्टिअरिंग सरळ पण होतं आणि ऑटोमॅटिक पार्कला पण जाते गाडी. सो गाडी पार्क झालेली आहे आणि ऑटोमॅटिक पार्क चा ऑप्शन पण इथे सिलेक्ट होतो वरती, म्हणजे दिसतं तिथे आपल्याला.
आणि गाडी ऑटोमॅटिक अनलॉक होते.
हा, अनलॉक पण होते गाडी, सो that गाडीमध्ये बसलेले लोक लगेच उतरू शकतात, राईट? सो
जबरदस्त फीचर आहे. ज्यांना पॅरलल पार्किंग थोडंसं म्हणजे जमत नाही किंवा थोडेसे कष्ट होतात त्यांच्यासाठी एकदम बेस्ट फीचर आहे. म्हणजे फक्त यायचं, पी सिलेक्ट करायचं, डन, गाडी ऑटोमॅटिक पार्क करून.
आणि मला खूप जास्त हे आवडतं फीचर, कारण की एक तर पॅरलल पार्किंगला पण सोपं जातं आणि प्लस तुम्ही लगेच म्हणजे इझी जातं खूप जास्त, नाही का?
हो.
तर जस्ट आता आम्ही घरी येऊन पोहोचलो आणि मला जेवढं पॉसिबल झालं तेवढं तुमच्याबरोबर FSD आणि इतर गोष्टी सगळ्या टेस्लाच्या शेअर केल्या. ॲक्च्युली आजचा जो video आहे तो खूप जास्त वेगळा आहे आणि I am pretty sure की सगळ्यांनाच खूप जास्त एक्साइटमेंट असणार की हे कसं वर्क होतं, ही टेक्नॉलॉजी कशी वर्क होते हे बघण्यासाठी. तर म्हणून स्पेशली हा video आज केला. ऊन येते इथून डायरेक्ट, तर म्हणून हात असा पकडलाय. पण येस, आजचा video I think मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. अजून टेस्लाबद्दल तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल, इंटिरियर कसं आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी, तर नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आम्ही तसासुद्धा video बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.